तुम्ही फ्लावर आणि बटाट्याची मिक्स भाजी खाल्लेली आहे का? आणि जरी खाल्ली असेल तर तुम्ही या पद्धतीची भाजी कधीच ट्राय केली नसेल. अगदी चटपटीत, झणझणीत, अगदी वेगळ्या चवीची अशी ही भाजी आहे जी तुम्ही जर एकदा करून बघताल तर नेहमी करताल. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि स्वागत आहे तुमचं पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये. आज मी फ्लावर बटाटा मिक्स भाजी बनवत आहे जी चवीला अतिशय उत्तम आणि वेगळी लागते. मी नक्कीच सांगू शकते, जर तुम्ही ही भाजी एकदा करून पाहताल तर नेहमी करताल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला एका कढईमध्ये एक अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं की यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घालूया. यातच आपण एक मोठा चमचा धने आणि एक मोठा चमचा जिरे देखील घालणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला मध्यम आचेवरती छान गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. काही वेळामध्येच इथे आपले छान कांदे परतवून झालेले आहेत. आता याला काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. कांदे थंड झाले की त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं आणि याचं छानपैकी बारीक वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. वाटण बनविताना पाणी घालता येईल. चला तर मग पुढच्या प्रोसेसकडे वळूया. त्याकरिता आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला दोन मोठ्या आकाराचे बटाटे अगदी मोठ्या फोडी करून स्वच्छ धुवून मग सुकवून नंतर आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला बटाट्यामधलं संपूर्ण पाणी उपसून पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे, नाहीतरी हे बटाटे जर आपण तेलामध्ये घातले तर ते पाणी असल्या कारणाने तेल अंगावर उडतं. आता हे बटाटे आपल्याला मोठ्या आचेवरतीच छान असे गोल्डन ब्राऊन होजेपर्यंत तळून घ्यायचे, जेणेकरून बटाटे शिजले देखील जातील आणि चवीला देखील अगदी भन्नाट लागतील. 4 ते 5 मिनिटे मी बटाटे मोठ्या आचेवरती व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण छानपैकी गाळून काढून घेऊया. ज्या पद्धतीने आपण बटाटे तळून घेतलेले होते त्याच पद्धतीने आपल्याला फ्लावर देखील तळून घ्यायचे आहेत. हे फ्लावर देखील मी स्वच्छ धुवून सुकवून मग घेतलेले आहेत. फ्लावर देखील आपण तेलामध्ये घालूया आणि मोठ्या आचेवरतीच व्यवस्थित असे फ्लावर आपण तळून घेऊ. फ्लावर तळायला जास्त वेळ लागत नाही, काही वेळामध्येच हे फ्लावर तळून तयार होतात. काही वेळातच आपले इथे फ्लावर छान तळून झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया आणि पुढच्या प्रोसेसकडे वळू. आता भाजी बनवण्याकरिता एका पॅनमध्ये आपल्याला 1.5 चमचा तेल छान पद्धतीने तापून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की एक चमचाभर आपण जिरे घालूया. जिरे छान फुलू देऊ आणि एक चिमूटभर हिंग घालू.
आता इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील घालू शकता. टोमॅटो हलकासा परतवून घेऊ. टोमॅटो छान परतला जावा याकरिता एक चमचाभर मीठ देखील घालायचं आणि व्यवस्थित असे टोमॅटो परतवून घ्यायचे. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे हे टोमॅटो मी व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहेत आणि टोमॅटो छान परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण एक चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने जिरे पूड, पाव चमचा हळद आणि एक अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊ. मसाले छान परतले गेले की यामध्ये आपण जी कांद्याची प्युरी तयार केलेली होती ती घालायची आहे. ही कांद्याची प्युरी घालून हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटे हा मसाला व्यवस्थित भाजून घेतल्यावर आपण तळलेले बटाटे आणि फ्लावर आपण यामध्ये ॲड करूया. सोबतच काही इतर जिन्नस देखील घालू. त्यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा चमचा आल्याचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि भाजीला अगदी वेगळी चव यावी याकरिता इथे मी एक अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करणार आहे. या मसाल्यांमुळे आपल्या या भाजीला अतिशय उत्तम अशी चव येते आणि भाजी चवीला अगदी भन्नाट लागते. मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून 5 मिनिटाकरिता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊया. 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजीला छान तेल सुटायला लागतं आणि इथे आपली मस्त अशी बटाटा आणि फ्लावरची चटपटीत, चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी बनून तयार आहे. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मी नक्कीच सांगू शकते, जर तुम्ही ही भाजी एकदा ट्राय करून बघितली तर तुम्ही ही भाजी नेहमी करताल, कारण ही भाजी चवीला अतिशय उत्तम लागते. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.